छान डिझाईन मध्ये तुम्हाला हे प्रिंटेड साड्या मिळणार आहे आणि हे पुन्हा 10चा सेट आहे. मी तुम्हाला ह्याचं कोड सांगते, AA फनाफन. इथे तुम्ही पाहणार तर तुम्हाला इथे डिझाईन ऑप्शन पाहायला मिळत आहे, कलर ऑप्शन पाहायला मिळत आहे. जसं तुम्हाला पाहिजे असेल ना तसं पूर्ण बंच मिळणार आहे. तुम्ही 200 पीस मागू शकता, 200च्या जास्तही 500, 1000 मागू शकता किंवा 10 पीस सुद्धा अवेलेबल केले जात असतं. कपडा क्वालिटीची तुम्ही Surat मध्ये कोणत्याही मार्केटमध्ये जाणार तुम्हाला गॅरंटेड प्रॉडक्ट नाही देणार. गॅरंटेड म्हणजे कसं, कपड्याची, सुताची, धागे पडतात किंवा रू येतं असं बारीक बारीक एकदम, कपडे वॉश एकच वॉशमध्ये असं लागतो की तो पोतू आहे, तसा कपडा इकडे बनत नाहीये. म्हणूनच तुम्हाला ब्रँडेड आणि चांगले कलेक्शन देते. आणि हे संपूर्ण कलेक्शन पहा, तुम्हाला नक्की आवडेल आणि चांगल्या प्रमाणामध्ये तुम्ही विक्री करू शकता. तसे हे कलेक्शन राहणार आहे. मित्रांनो, हेवी डिमांड कोणत्या प्रॉडक्टांची आहे ते तुम्ही डिसाईड करा आणि त्याच्यानंतर व्यवसाय सुरू करा. प्लॅनिंग खूप गरजेची असते, म्हणूनच अशा प्लॅनिंगमध्ये फिट होणारे प्रॉडक्ट म्हणजे प्रिंटेड साड्यांचे कलेक्शन मी घेऊन आलेली आहे आणि तेही तुम्ही घरातनं सुरू करू शकता, दुकानातनं करू शकता. मॉलमध्ये हेवी डिमांडमध्ये सर्वात जास्त प्रॉडक्ट विक्री होते म्हणजे प्रिंटेड साड्यांचे. तर हे प्रिंटेड साड्या आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. 99 रुपीज स्टार्टिंग प्राइस होते, अदरवाईज 45 रुपीजपासून स्टार्टिंग प्राइस होते साड्यांची. बेसिकली 45 साडी जी आहे त्याच्यामध्ये व्हॅल्यू एडिशन करायला लागतं, दुपट्टे तुम्ही बनवू शकता, तशा पद्धतीने ती विक्री होणार. डायरेक्टली विक्री व्हायसाठी तो प्रॉडक्ट नाहीये, बट 99 रुपयापासून स्टार्टिंग प्राइस जी आहे ते प्रिंटेड साड्यांची आहे, त्याच्यामध्ये तुम्ही डायरेक्टलीही विक्री करू शकता. ह्याच्यानंतरचे खूप सर्व कलेक्शन डिमांडमध्ये आहेत, ते कलेक्शन आज आपण पाहूया. बेसिकली मी तुम्हाला सांगणार आहे साड्यांचे विभागामध्ये खूप सर्व प्रकार असतात, जसं पैठणी साडीमध्ये येवला पैठणी असते किंवा तुम्हाला महाराणी पैठणी पाहिजे किंवा तुम्हाला अगदी छान उठून दिसेल. आता वेल्वेटची जी पैठणी आहे तीही खूप जास्त डिमांडमध्ये आहे, तसे पैठणी पाहिजे तर तसे प्रकार असतात साड्यांचे वगैरे. तर ते प्रकाराचे साड्या अवेलेबल आहे, म्हणजे की जॉर्जेट, सिफॉन, वेटलेस, 60 ग्राम किंवा साई सिफॉन पाहिजे तुम्हाला, ब्रासोमध्ये पाहिजे, क्रॅपमध्ये पाहिजे, पूनममध्ये पाहिजे, डिजिटल प्रिंटमध्ये पाहिजे असेल, प्रत्येक वस्तू का साड्यांचे विभिन्न कलेक्शन इथे अवेलेबल आहे. कॉटन साडी तुम्हाला ब्रायडल साडी पाहिजे असेल किंवा तुम्हाला हेवी पार्टी फंक्शनसाठी काठापदराच्या साड्या, पैठणी साडी किंवा तुम्हाला खण साडी, तुम्हाला जसं नऊवारी दहावारीचे कलेक्शन पाहिजे, साड्यांचे खूप सर्व कलेक्शन आहे. एका व्हिडिओमध्ये शक्य नाही आहे सर्व दाखवणं, बट मी तुम्हाला सजेस्ट करणार तुम्ही असा व्यवसाय करा की तुम्ही गावात ना करताय, शहरात ना करताय, सिटीमधनं करताय, छोटासा प्लॅटफॉर्ममधनं करताय, तुम्हाला सक्सेसफुल होणारच होणार तो बिझनेस म्हणजे प्रिंटेड साड्याचा. कारण की रेग्युलर बेसिसमध्ये या साड्या आपल्याला खूप गरजेची लागते आणि एखादी नवरी जरी आली तरी आपल्याला द्यायघ्यायसाठीही लागत असते, म्हणून हे प्रिंटेड साड्या नेहमी तुमची विक्री होणार आहे.
तुम्ही मंदी किंवा तेजीचं असं काहीच परिणाम स्वतःवर येऊन नाही देणार, कारण की हे साड्या डिमांडमध्ये रेग्युलर घालायसाठी ही साड्यांची डिमांड खूप जास्त आहे. गावा ठिकाणी तर प्रचंड आहे, कारण की खेती काम करतात त्या सुद्धा ते साड्या नेसत असतात. आणि अजूनही आपण भारत देशमध्ये राहतोय आणि आपली परंपरा आहे द्याय घ्यायची किंवा आपली साडीची जी परंपरा आहे, आपण मोठ्या मोठ्या कार्यक्रमाला साडीच वेअर करतो, तर तसेच साड्यांची डिमांड नेहमी राहणार आहे. तर हा व्यवसाय तुमच्यासाठी उत्तम राहणार. तुम्ही घरात ना करताय किंवा शोरूम मधनं करताय, दुकानात ना करताय, दुकानामध्येही तुम्ही जाणार तर तुम्हाला बेसिकली ही वस्तू का पाहायला मिळणारच आहे, कारण की रेग्युलरच्या साड्या कस्टमर अगोदर बघतो, त्याच्यानंतर हेवी कलेक्शन बघतात. आणि रेग्युलरच्या साड्या आपल्याला रोज लागत असतात, नेहमी लागत असतात, तर ते पाहिजेच पाहिजे. तर इकडे मी तुम्हाला दाखवणार आहे प्रिंटेड साड्यांचे कलेक्शन. तुम्ही पाहू शकता अगदी भारी भारी डिझाईन तुम्हाला मिळणार आहे. इथे कलरफुल ऑप्शन सोबत मिळत आहे, हे पाहू शकता. कलर डिझाईन टोन तुम्ही पाहू शकता, अगदी छान डिझाईन मध्ये तुम्हाला हे प्रिंटेड साड्या मिळणार आहे. आणि हे पुन्हा 10चा सेट आहे. मी तुम्हाला ह्याचा कोड सांगते, AA फनाफन, AA फनाफन हे लिखलेलं आहे. ह्या कोडने तुम्ही पर्टिक्युलर हीच प्रॉडक्ट ऑनलाईन ही मागू शकता. कोणताही पीस सिंगल नाही मिळणार आहे. व्यवसायासाठी प्रत्येक वस्तू का तुम्हाला इकडनं अवेलेबल केली जाणार आहे. फनाफनची कलेक्शन दाखवते, ज्याच्यामध्ये तुम्हाला विभिन्न डिझाईन आणि कलर ऑप्शन मिळणार आहे. पर्टिक्युलर एकच सेटमध्ये हा एकच सेट राहणार आहे. ह्या एका सेटमध्ये तुम्हाला 10 कलर मिळून जाणार आहे. तर 10 डिफरंट स्टाईलचे डिझाईनचे साड्या सुद्धा पाहायला मिळते. तर असे रेग्युलरचे साड्यांचे कलेक्शन खूप डिमांडमध्ये आहे. तर आपण वन बाय वन पाहूया. ह्याच्यामध्ये तुम्ही बघणार तर तुम्हाला त्रिकोणी डिझाईन पाहायला मिळते. पिवळा कलर मी तुम्हाला दाखवते आणि छान असं जॉर्जेट फॅब्रिक तुम्हाला पाहायला मिळते. पल्लूचाही कॉन्सेप्ट अगदी भारी आहे. सिंपल सोबर तुम्हाला पल्लू मिळते आणि अगदी छान आणि सुंदर दिसणारी ही साडी पिवळ्या कलरमध्ये त्रिकोणीची डिझाईन बनलेली आहे, अगदी भारी तुम्हाला दिसणार आहे. उठून दिसेल तसे हे कलेक्शन राहणार आहे. ह्याच्यानंतर बांधणीचंही कलेक्शन अवेलेबल आहे. बांधणीचीही साड्या तुम्हाला एका बंचमध्ये तुम्हाला कलर ऑप्शनही मिळणार, डिझाईन ऑप्शनही मिळणार. म्हणजे तुमच्यापाशी कमी इन्व्हेस्टमेंट आहे, तुमच्यापाशी कमी बजेट आहे, तरी सुद्धा तुम्ही पुढे जाऊ शकता, कारण की तुम्ही जुडताय biggest textile manufacturing company Ajmera fashion सोबत, जी तुम्हाला कलर ऑप्शन देते, डिझाईन ऑप्शन देते. प्रत्येक बंचमध्ये तुम्ही पाहणार तर डिझाईन ऑप्शन पाहायला मिळणार आहे, कलर ऑप्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर मी तुम्हाला एक सॅम्पल पुन्हा दाखवते, हे पहा. इथे तुम्ही पाहणार तर तुम्हाला इथे डिझाईन ऑप्शन पाहायला मिळत आहे, कलर ऑप्शन पाहायला मिळत आहे. जसं तुम्हाला पाहिजे असेल ना तसं पूर्ण बंच मिळणार आहे. तुम्ही 200 पीस मागू शकता, 200च्या जास्तही 500, 1000 मागू शकता किंवा 10 पीस सुद्धा अवेलेबल केले जात असतं. बट सेट टू सेट घ्यायचे, कोणता पीस सिंगल नाही मिळणार. तसे हे प्रॉडक्ट हे डिमांडेड प्रॉडक्ट आहे आणि विक्री होणारे हे प्रॉडक्ट जर तुम्हाला पाहिजे असेल तर स्क्रीनवर आमचा नंबर आहे, तिथे तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा. इथे मी तुम्हाला लाइनिंग पॅटर्नमध्ये एक डिझाईन दाखवते. ह्याच्यानंतर मी तुम्हाला अजून एक पिवळा कलर दाखवणार आहे. लेमन कलर ची डिझाईन तुम्हाला पाहायला मिळते. म्हणजे पिवळ्या कलरवर अगदी बारीकीने अगदी छान पद्धतीने डिझाईन केलेली युनिक स्टाईल आहे. पुन्हा ही डिझाईन मी तुम्हाला एक वेळेस दाखवेल, हे पहा.
स्टाईल ऑफ कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे. प्रिंट तुम्ही पाहू शकता, अगदी भारी आणि छान तुम्हाला प्रिंट पाहायला मिळत आहे. कॅटलॉग पिक्चर नक्की पहा, त्याच्यासाठी काही चार्जेस नाही आहे. तुम्ही स्क्रीनवर नंबर आहे तिथे कॅटलॉग पिक्चर प्राइस सोबत पाहू शकता. बांधणीमध्ये तुम्हाला कलर ऑप्शन भरपूर मिळून जाणार आहे. हे पहा, ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन, डिझाईन ऑप्शन तुम्हाला भरपूर आहे. 200 पीस, 500 पीस, 100 पीस, जसं तुम्हाला बस्ता बांधायचे तसे पद्धतीचे हे कलेक्शन राहणार आहे. तर हे कलेक्शन जर तुम्हाला पाहिजे असेल पर्टिक्युलर हे आजचे कलेक्शन, तर स्क्रीनशॉट घ्यायला नक्की विसरू नका. भरपूर कलेक्शन आहे, प्रॉडक्ट आणि कलेक्शनची तुम्हाला इथे नक्की कमी नाही मिळणार आहे. तसे हे प्रॉडक्ट आहेत आणि चांगली व्हेरायटी, कपडा क्वालिटीची पूर्ण गॅरंटी देते अजमेरा फॅशन. कपडा क्वालिटीची तुम्ही Surat मध्ये कोणत्याही मार्केटमध्ये जाणार तुम्हाला गॅरंटेड प्रॉडक्ट नाही देणार. गॅरंटेड म्हणजे कसं, कपड्याची, सुताची, धागे पडतात किंवा रू येतं असं बारीक बारीक एकदम, कपडे वॉश एकच वॉशमध्ये असं लागतो की तो पोतू आहे, तसा कपडा इकडे बनत नाहीये. म्हणूनच तुम्हाला ब्रँडेड आणि चांगले कलेक्शन देतेत आणि अजमेरा फॅशनचं ब्रँड बनवणार तुम्ही हे, जिथे तुम्हाला सपोर्ट मिळत आहे, म्हणूनच तुम्ही आमच्या संग जुडताय. 1 लाखच्या वरती लोक आमच्या संग जुडलेले वेगळ्या वेगळ्या स्टेटचे, तर तुम्हीही जुडू शकता. महाराष्ट्र, पुणे किंवा नाशिक किंवा मुंबईच्या ठिकाणी जे कपडे सर्वात जास्त डिमांडमध्ये आहेत ते कलेक्शन तुम्हाला इथे पाहायला मिळत आहे. आणि आजची व्हेरायटी जी मी तुम्हाला दाखवली प्रिंटेड साड्यांची, मी तुम्हाला दाखवतच राहते, बट कलेक्शन संपत नाही, तेवढे सर्व कलेक्शन आहे, प्रचंड कलेक्शन आहे. जसं तुम्हाला हवं असेल तसे भरपूर कलेक्शन आहे. बट एक वेळेस भेट घ्या आणि हे संपूर्ण कलेक्शन पहा, तुम्हाला नक्की आवडेल आणि चांगल्या प्रमाणामध्ये तुम्ही विक्री करू शकता. तसे हे कलेक्शन राहणार आहे. ह्या बाजूला तुम्ही बघणार तर तुम्ही ऑनलाईन म्हणजे व्हिडिओ कॉलच्या फॅसिलिटीनी पण लाभ घेऊ शकता आणि सर्व कलेक्शन पाहू शकता. तुम्ही व्हिडिओ कॉलची पण फॅसिलिटी अवेलेबल आहे, तर तुम्ही नक्की ही फॅसिलिटीचाही लाभ घ्या. आणि असे भरपूर कलेक्शन बघायचं असेल तर नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा कोणचं कलेक्शन तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहायचे. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय महाराष्ट्र.